नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण महाराष्ट्राचं जे औद्योगिक बांबू धोरण जाहीर झाले 2025, त्या संदर्भात बोलणार आहोत. 14 ऑक्टोबर 2025 रोजी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाच्या साप्ताहिक बैठकीमध्ये महाराष्ट्राचं बांबू उद्योग धोरण जाहीर झालं. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उद्योगमंत्री उदयजी सामंत व मंत्रिमंडळातील सर्व सहकारी यांनी हे औद्योगिक धोरण बांबू संदर्भातलं जे आहे उद्योग धोरण त्याला मंजुरी देऊन महाराष्ट्राच्या दृष्टीने खूप मोठी कामगिरी आणि महाराष्ट्राने खूप मोठा यामध्ये पल्ला गाठलेला आहे की ज्यामुळे 5 लाखापेक्षा जास्त रोजगार उपलब्ध होणार आहेत आणि महाराष्ट्राला बांबूच्या क्षेत्रामध्ये प्रगतीपथावर नेण्यासाठी हे धोरण अत्यंत उपयुक्त आहे. आपण या संदर्भात जी महाराष्ट्र शासनाने जी प्रेस नोट काढलेली आहे ती आपण पाहणार आहोत.
माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी झालेल्या बैठकीत महाराष्ट्र बांबू उद्योग धोरण 2025 यास मान्यता देण्यात आली. राज्यात मोठ्या प्रमाणावर लागवड होणाऱ्या बांबूला बाजारपेठ उपलब्ध होणे आणि राज्यातील बांबूवर राज्यातच प्रक्रिया होऊन मूल्यवर्धित उत्पादनांसाठी एक मजबूत मूल्य साखळी विकसित करणे आवश्यक आहे. बांबू लागवड आणि प्रक्रिया क्षेत्रात संशोधन आणि विकासाला पाठिंबा देऊन नाविन्यपूर्ण उत्पादने तयार करण्यासाठी आणि राज्यातील बांबूच्या कच्च्या मालाची आयात कमी करून बांबूपासून बनवलेल्या उच्च दर्जाच्या मूल्यवर्धित बांबू उत्पादनांच्या निर्यातीला प्रोत्साहन देण्यासाठी धोरणाची आवश्यकता होती. या सर्व बाबींचा सर्वांगीण विचार करून राज्य शासनाने दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत महाराष्ट्राचे बांबू उद्योग धोरण 2025 यास मान्यता दिली आहे. महाराष्ट्राचे बांबू उद्योग धोरण 2025 चे मुख्य वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे आहेत. निर्यातीद्वारे जागतिक बाजारपेठेत महाराष्ट्राची उपस्थिती वाढवण्यासाठी आणि आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी बांबूवर आधारित उद्योगांमध्ये पुढील 20 वर्षात या धोरणामुळे 50,000 कोटींपेक्षा जास्त गुंतवणूक आकर्षित करणे शक्य होणार. धोरण कालावधीत राज्यात सुमारे 5 लाख प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार निर्माण होईल. महाराष्ट्र विजन 2030शी सुसंगत अशी शाश्वतता, चक्राकारता आणि अक्षय ऊर्जेला प्रोत्साहन देणे ही लक्ष्ये साध्य करण्यास मदत होणार आहे. पर्यायी ऊर्जा स्रोत म्हणून बांबूचा वापर करता येईल आणि कोळशाच्या वापराच्या 5 ते 7% बांबूच्या जैवइंधनाने बदलण्याचे लक्ष्य ठेवण्यात आले आहे. बांबूच्या उत्पादनांना बाजारपेठ उपलब्ध व्हावी आणि पणन विभागाच्या साहाय्याने नवीन बाजारपेठा तयार करणार आणि सध्या अस्तित्वात असलेल्या बाजारपेठा अधिक सक्षम व कार्यक्षम करण्यात येणार.
महाराष्ट्रातील धोरणात्मकरित्या निवडलेल्या प्रदेशांमध्ये 15 तसेच आवश्यकतेनुसार अतिरिक्त बांबूंची समर्पित बांबू प्रक्रिया आणि उत्पादन क्लस्टर स्थापन करण्यात येतील. कार्बन क्रेडिट मार्केट स्थापन करून बांबूच्या कार्बन जप्तीच्या क्षमतेचा फायदा घेणे, बांबू आधारित कार्बन कमी करण्याच्या उपक्रमाद्वारे मिळवलेल्या क्रेडिटचा व्यापार सक्षम करणे ही वैशिष्ट्ये पूर्ण करण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे महाराष्ट्र बांबू उद्योग धोरणांतर्गत पात्र उद्योग घटकांसाठी खालील प्रोत्साहने दिली जातील. पात्र उद्योग घटकांना 10 वर्षाच्या कालावधीसाठी महाराष्ट्रात केल्या जाणाऱ्या वार्षिक विक्रीवरील एकूण SGSTच्या 100% औद्योगिक प्रोत्साहन अनुदान मंजूर केले जाईल. पात्र उद्योग घटकांसाठी स्थिर भांडवली गुंतवणुकीतील प्लांट व यंत्रसामग्रीच्या 20% पर्यंत भांडवली अनुदान दिले जाईल. पात्र उद्योग घटकांना खालील तक्त्यानुसार त्यांच्या वाढीव विक्रीच्या 5% पर्यंत वार्षिक प्रोत्साहन म्हणजेच PLI 5 वर्षासाठी अनुज्ञेय राहील. पात्र मुदत कर्जावर कमाल 5% पर्यंत व्याजदर अनुदान देय असेल. राज्यातील पात्र नवीन उद्योग घटक आणि विद्यमान उद्योग घटकांच्या विस्तारीकरण किंवा व्याप्ती वाढवण्यासाठी प्रचलित महाराष्ट्र औद्योगिक धोरणानुसार मुद्रांक शुल्क सवलत मिळेल. पात्र नवीन उद्योग घटकांना प्रचलित महाराष्ट्र औद्योगिक धोरणानुसार सूक्ष्म, लघु व मध्यम उपक्रम आणि मोठ्या उद्योग घटकांसाठी 5 वर्ष आणि विशाल व अतिविशाल उद्योग घटकांसाठी 10 वर्ष वीज शुल्क भरण्यापासून सूट दिली जाईल. पात्र नवीन उद्योग घटकांसाठी व्यावसायिक उत्पादन सुरू झाल्यापासून 5 वर्षांसाठी वापरल्या जाणाऱ्या प्रति युनिट विजेसाठी 1 रुपये याप्रमाणे वीज दर अनुदान दिले जाईल. धोरण कालावधीत पहिल्या 50 संस्थांना कमाल 5 कोटी रुपयांच्या मर्यादेपर्यंत तंत्रज्ञानातील गुंतवणुकीच्या 25% रक्कम एक वेळ प्रोत्साहन म्हणून परतफेड केले जाईल. धोरण कालावधीत 10% नवीन ऊती संवर्धन प्रयोगशाळा आणि संशोधन आणि विकास घटक स्थापन करण्यासाठी कमाल 2 कोटी रुपयांच्या मर्यादेपर्यंत 50% अनुदान देय असेल. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील इतर प्रतिष्ठित संस्थांद्वारे प्रायोजित केलेल्या किंवा आयोजित केलेल्या प्रदर्शनांसाठी पात्र बांबू उद्योग घटकांना आणि स्टार्टअप्सना धोरण कालावधीत राष्ट्रीय स्तरावर प्रति युनिट कमाल 1 लाख रुपये आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रति युनिट कमाल 3 लाख रुपयांच्या मर्यादेत 50% प्रदर्शन सहभाग शुल्क म्हणजे जागा खर्च व किंवा भाडे परतफेड केले जाईल. त्या व्यतिरिक्त अतिविशाल आणि अँकर उद्योग घटकांना विशेष प्रोत्साहन पॅकेज देता येऊ शकेल.
महाराष्ट्र बांबू उद्योग धोरण 2025 अंतर्गत 5 वर्षांच्या धोरणामध्ये म्हणजे सन 2025 ते 2030 मध्ये राज्य शासनाकडून द्यावयाच्या विविध औद्योगिक प्रोत्साहनांकरिता अनुदानांसाठी आणि धोरणातील तरतुदी राबवण्याकरता सुमारे 1534 कोटी रुपये इतकी आर्थिक तरतूद करण्यात येईल. सदर धोरणांतर्गत एकूण 20 वर्षाच्या कालावधीत द्यावयाच्या विविध अनुदानांसाठी आणि धोरणातील तरतुदी राबवण्याकरिता एकूण 11,797 कोटी इतकी आर्थिक तरतूद करण्यात येणार आहे. तसेच बांबू क्षेत्रातील नवोपक्रम आणि उद्योजकतेला प्रोत्साहन देण्यासाठी राज्य शासन 300 कोटी रुपयांच्या निधीसह एक समर्पित व्हेंचर कॅपिटल फंड उभारण्यात येईल. धोरण कालावधीमध्ये बांबू उद्योग व त्याच्या परिसंस्थेच्या माध्यमातून 1629 कोटी रुपये आणि 20 लाख वर्षाच्या कालावधीमध्ये 21,590 कोटी रुपये इतका महसूल राज्य शासनाला उपलब्ध होऊ शकेल. तसेच राज्यातील 5 लाख लोकांसाठी प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष रोजगार निर्माण होऊ शकेल.
Bamboo Maha News शेअर करा, सबस्क्राईब करा. बांबूच्या अधिक माहितीसाठी बांबू महान्यूज हे चॅनेल पाहत राहा.